नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, दोन हजार सव्वीस नवीन वर्ष काही दिवसातच सुरू होणार आहे. या नवीन वर्षात गुरुचरित्राचा हा अध्यायाचे वाचन तुम्ही जर सुरू केले तर तुमचे सुखाचे दिवस आणून देऊ शकतो हा गुरुचरित्राचा अध्याय. तुम्हाला माहीत असेलच की संपूर्ण गुरुचरित्र संपूर्ण नियमांचे पालन करून जर तुम्ही केले तर त्याचे चमत्कारी लाभ होतात, चमत्कारी अनुभव येतात, सर्व इच्छा सर्व मनोकामना पूर्ण होते आणि ज्या गोष्टीसाठी आपण संपूर्ण गुरुचरित्र करत आहोत त्या गोष्टीचा लाभ नक्की होतो. परंतु प्रत्येक व्यक्तीला गुरुचरित्राचे पारायण करणे शक्य नसते, कारण धावपळ असते, धकाधकीचे जीवन आहे, व्यवसाय आहे, नोकरी आहे, त्यामुळे वेळ मिळत नाही. वेळ मिळाला तर नियमांचे पालन होऊ शकत नाही. अशा अनेको समस्या स्वामी भक्तांना, स्वामी सेवेकरांना येतात. त्यासाठीच अध्यायाचे वाचन केले जाते, कारण याची एक वेगळी मान्यता असते. कारण गुरुचरित्राचा प्रत्येक अध्याय हा वेगवेगळ्या लाभांसाठी आहे, वेगवेगळा लाभ आपल्याला करून देतो. असाच एक गुरुचरित्राचा अध्याय आहे जो आपल्या जीवनातली दरिद्रता संपवतो, संकटे दूर करतो, गरिबी दूर करतो आणि सुखाचे, समृद्धीचे, शांततेचे, समाधानाचे दिवस आणून देतो. हा अध्यायाचे वाचन आपण रोज सकाळी करायचे आहे. कमीत कमी तीन महिने या अध्यायाचे वाचन करायचे आहे आणि जास्तीत जास्त तुमच्यावर आहे, तुम्ही किती करू शकतात, किती दिवस वाचू शकतात. श्रद्धेने, विश्वासाने, मनोभावाने महिला पुरुष कोणीही या अध्यायाचे वाचन करू शकतात. सकाळी अंघोळ झाल्यावर हा अध्याय वाचून घ्यायचा आणि मग नोकरी व्यवसायासाठी घरातून बाहेर पडायचं. आता हा अध्याय कोणता आहे? हा अध्याय तुम्ही गुरुचरित्राचं पारायण असेल तर त्यातून वाचू शकतात किंवा गुगलवर पी डी एफ फाईलद्वारे सुद्धा तुम्ही हा अध्याय वाचू शकतात, म्हणजेच मोबाईलमधून. गुरुचरित्र वाचण्याचे कोणतेही नियम नाही. फक्त गुरुचरित्र वाचत असताना किंवा सुरू असताना किंवा जेवढे दिवस तुम्ही करत आहात तेवढे दिवस नॉनव्हेज खायचे नाही, कारण हे अप अपवित्र गोष्ट मानली जाते. आता हा अध्याय कोणता? तर हा अध्याय आहे गुरुचरित्राचा बारावा अध्याय. तुम्हाला गुरुचरित्राचा बारावा अध्याय रोज एक वेळेस वाचायचा आहे. विश्वासाने, मनोभावाने वाचलं तर प्रत्येक गोष्टीचं फळ तुम्हाला नक्की मिळतील, प्रत्येक गोष्ट तुमची नक्की पूर्ण होईल. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.